नमस्कार, Secret Chef Nandini या यूट्यूब चॅनलवरती आज आपण गौरी गणपती स्पेशल चकलीची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे आणि नो फेल रेसिपी आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतले, याच्यामध्ये एक वाटी मी फुटाणे घेतले. तुमच्याकडे फुटाणे असतील तर फुटाणे घ्या, नसतील फुटाणे तर फुटाण्याची डाळ भेटती ती घेतली तरी चालेल. तर जी आपली डाळ जी आहे ती मिक्सरमधनं मी बारीक पावडर बनवून घेतली आणि ती अशी चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये जे तुकडे तुकडे राहिलेले असतात ते निघून जातात. तर याच्यामध्येच आपल्याला तीन वाट्या मी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर आपलं हे परफेक्ट प्रमाण आहे. एक वाटी फुटाणे असतील तर तीन वाटे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचे. तर हे दोन्ही आता मिक्स करून घेतले. याच्यामध्ये आपल्याला तेल घ्यायचे, आपल्याला कडकडीत मोहन घालून घ्यायचे. याच्यासाठी मी तीन चमचे तेल गरम करून घेतले आणि ते आपल्या पिठावरती घालून घेतले आणि चमच्याने अगोदर असंच मी मिक्स करून घेते. आपलं तेल जे आहे ते मी व्यवस्थित लावून घेतले. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा हिंग घेतले, एक चमचा ओवा घेतला आहे आणि दोन चमचे पांढरे तीळ घेतले. याच्यामध्येच आपल्याला लाल तिखट लागेल. तर मी हे लाल तिखट आपले अर्धा अर्धी वाटी सॉरी अर्धी छोटी अर्धी वाटी मी लाल तिखट घेतले. आता हे जे आपण मसाले घालून घेतले ते आपण आता या पिठाला चोळून घेऊया. तर पिठाला असं चोळून घेताना हाताने चोळून घ्यायचं पहिले, आणि जोपर्यंत असा गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला हे तेल आणि जो मसाला आहे तो आपल्या पिठाला लावून घ्यायचा आहे. तर हे पहा असा आपला गोळा बनला आहे. तर आपलं हे पीठ आता बाजूला ठेवू आपण. तर इथे मी आता गॅस चालू करून घेतला आहे, गॅसवरती पातेलं ठेवलं आहे. याच्यामध्ये मी एक सव्वा ग्लास पाणी घेतलं आहे. तर हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर आपलं जे पाणी आहे ते आता उकळलेलं आहे. आपलं जे उकळलेलं पाणी आहे ते आपल्याला थोडं थोडं करून पिठावरती घालून घ्यायचं आहे. जशी आपण उकड बनवतो तसंच करून घ्यायचं, किंवा तुम्हाला असं जर अवघड वाटत असेल तर डायरेक्ट उकड काढली तरी चालेल. पाणी एकदम परफेक्ट प्रमाण आहे पाण्याचं पण. तर हे पहा असं मी थोडं थोडं उकळलेलं पाणी घालून आपलं पीठ जे आहे ते चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेते, कारण खूप गरम आहे, हाताला भाजेल म्हणून मी चमच्यानेच मिक्स करून घेणार आहे. तर हे पहा मी असं थोडं थोडं करून सगळं पाणी आता पिठामध्ये घालून घेणार आहे. तर हाताने थोडंसं नंतर कोमट झालं ना नंतर हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जोपर्यंत गरम आहे अशी वाफ निघते तोपर्यंत आपल्याला चमच्यानेच मिक्स करायचं आहे. तर हे पहा तुम्हाला पाणी दाखवते मी, बिलकुल पाणी राहिलेलं नाही. तेवढं पाणी घेतलं तेवढं पण पाणी आपल्याला लागलेलं आहे. तर हे हे पहा मी असं जर असं जे पीठ झालं ना तर चकली अगदी आपली परफेक्ट होते. आता आपलं पीठ इथं तयार झालेलं आहे. आता हे आपण पीठ मुरण्यासाठी एक पंधरा मिनटं ठेवणार आहोत. तर इथे पहा आपलं पंधरा मिनिटानंतर पीठ थंड झाले आणि आता आपण एक हाताने व्यवस्थित पिठाचा जो गोळा आहे तो मळून घेऊया. हे पहा पंधरा मिनटं झाले तरी पण आपल्या थोडं पिठाला वाफ येते. आणखी तांदळाचं पीठ आहे त्याच्यामुळे थोडंसं गरम राहतं. तर हे पहा असं हाताने व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं असं मळून घेतलं ना तर चकली अजिबात तुटत किंवा विरघळत नाही आहे. तर आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे पहा असा गोळा बनवून घेतला आहे.
आणि हे पहा असं बोट दाबून बघायचं म्हणजे पीठ थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे आपल्याला. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल घालून घेते. तेल गरम होत आहे आपलं, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी आपला जे आपलं चकली बनवायचं सोऱ्या असतो तो घेतला आहे. त्याच्यामध्ये चकलीची जी प्लेट असते ती घालून घेतली आणि आपल्या सोऱ्याला आपण तेल लावून घेणार आहोत. असं तेल लावलं ना तर राडा होत नाही किंवा असं चिकटतही नाही पीठ. तर हे पहा असा मी पिठाचा एक गोळा घेतला आहे आणि तो आपल्या यंत्रात घालून घ्यायचा आहे आणि याच्यात आपल्याला चकली पाडून घ्यायची आहे. तर मी अशी बघा चकली पाडून घेते. तर इथे मी चकली बनवण्यासाठी खाली टिश्यू पेपर ठेवला आहे आणि त्याच्यावरती अशा चकल्या बनवून घेते. तर इथे मी चार ते पाच चकल्या एकदमच बनवून घेते, म्हणजे आपलं तेल तापलं की त्याच्यामध्ये तळून होतील. तर हे पहा अशा आपल्या चकल्यांना काटे किती छान आले ते पण तुम्हाला दिसत असतील. तर आता आपलं तेलही तापलं आहे आणि चकल्याही झाले बनवून. तर आता मी हे जी चकली आहे ती अलगद हातावर घेतली आणि आपल्या गरम तेलामध्ये सोडून घेतली. तर चकली सोडताना गॅसची जी फ्लेम आहे ती नॉर्मल म्हणजे एकदम लो करायची आणि मग चकल्या बनवायच्या, म्हणजे आपल्या ज्या चकल्या आहेत त्या एकदम अशा खरपूस भाजल्या जातात. तर हे पहा असे मी दोन्हीकडून पण व्यवस्थित आता चकल्या भाजून घेते. चकल्या तळताना मोठ्या चमच्याचा उपयोग करायचा नाही, असं आपल्या काठी चमच्यानेच हळूहळू आपल्या अलगद काढून घ्यायच्या. तर ही पहा आपली चकली तळून झालेली आहे. आता मी हे जे वरचे बुडबुडे जे आहेत ना, बुडबुडे बंद झाले की म्हणायचं आपली चकली तयार झालेली आहे. तर तुम्हाला दिसत असेल अजिबात तेलकट वगैरे अजिबात नाही झाले या चकल्या. तर हे पहा पहिले चार झालेले आहेत. आता मी दुसरं दुसऱ्या परत तीन ते चार चकल्या बनवून घेतले आणि त्या पण आता तळून घेते. मी ती बनत होती तोपर्यंतच इथे बनवायला घेतल्या होत्या, म्हणजे तेल जास्त कडक होणार नाही. तेल जर जास्त कडक असेल तर आपल्या चकलीला कलर काळपट येईल, म्हणून आपल्याला पटकन तळून घ्यायचे आहे. तर हे पहा मी आता दुसरी बॅच पण तळून घेते. अगदी झटपट आणि नो फेल रेसिपी आहे, एकदम सोपी. गौरी गणपतीसाठी तर एकदम सोपी रेसिपी आहे, कारण गौरी गणपतीमध्ये वेळ कमी असतो आणि पटकन कर करायचं असतं, म्हणून आपलं पटकन हे इन्स्टंट चकली ब तयार होते. तर हे पहा आता ह्या पण चकल्या आपल्या तळून झालेल्या आहे. दुसरी बॅच पण चांगली तळलेली आहे आणि तेलकट अजिबात होत नाही. तुम्हाला दिसत असेल तेल अजिबात दिसत नाही. तर गौरी गणपती स्पेशल इन्स्टंट तांदळाची चकली आपली तयार झालेली आहे. चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच आपण नवनवीन रेसिपी पाहणार आहोत. अगदी गणप गौरी गणपती आता तोंडावरती आलेले आहेत. तर तुम्हाला जर कुठली रेसिपी हवी असेल तर मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा की आपण ती रेसिपी नक्की बनवू. तर हे पहा आपली कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी इन्स्टंट चकली तयार आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.